विद्यार्थ्यांनी केले भर पावसात चक्काजाम आंदोलन सुरू. पोलिसांनी केली मध्यस्थी, केलेल्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा. रसुलाबाद, सोरटा, पिंपळगाव, सालफळ या गावांवरून पुलगावला दररोज शेकडो शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी शिक्षणासाठी ये जा करतायत. मागील पाच वर्षापासून प्रत्येक वर्षी बसकरिता आंदोलन करून या विद्यार्थ्यांच्या बसच्या समस्या मांडल्या जात आहेत आणि नंतर वर्धा आगाराला जाग येते आणि बस फेरी काही दिवसांसाठी सुरळीत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांचे हाल सुरू झालेत. सरकारने विद्यार्थ्यांसाठी कितीतरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यात मुलींसाठी बस पास ही सुविधा उप- विशेष उपलब्ध आहे. म्हणून खेड्यापाड्यातील मुली शिक्षणासाठी शहरात घरचे कुटुंब प्रमुख पाठवतायत. नाहीतर खेड्यापाड्यातील लोकांना शेतमजुरी करून मुलांना शहरातील शाळेत शिकवणे म्हणजे तारेवरची कसरतच. या बस वेळेवर येत नसल्यामुळे कित्येक विद्यार्थी शाळेला येत नाही, कारण दररोज शंभर रुपये येणे जाण्याकरिता कुटुंब प्रमुख खर्च करू शकत नाही. जर विद्यार्थी पुलगावला शाळेत महाविद्यालयात आले तर जाणीवपूर्वक निकृष्ट बसेस या विद्यार्थ्यांसाठी लावल्या जात आहेत. यावेळी तर सीमाच ओलांडली, बस खराब झाली, त्यामुळे विद्यार्थ्यांना बस कर्मचाऱ्यांनी चक्क पावसात उभे करून दिलेत आणि विद्यार्थी अर्धा ते पाऊण तास पावसात भिजले तरीसुद्धा बस आगार प्रमुखांनी बसची व्यवस्था केली नाही. तेव्हा राजेश सावरकर सरपंच रसुलाबाद, श्याम गुज्जर उपसरपंच निजामपूर टाकळी, पालक देवेंद्र पोल पोतले, अंकुश मनवर यांनी तिथे थांबून आगार प्रमुख पुलगाव पंधरे यांना बरेचदा फोनवर माहिती दिली. बस डेपो व्यवस्थापक वर्धा यांना पण वारंवार माहिती दिली. काहीही कार्यवाही होत नाही असे दिसताच सर्वांनी चक्काजाम आंदोलन चालू केलेत. विद्यार्थी व सरपंच पालक यांना दरवर्षी प्रत्येक वेळी आंदोलन करूनच पोलिसांच्या मध्यस्थीने यावर तोडगा काढून न्याय दिला जातोय. हे असे कुठपर्यंत चालणार? यानंतर जर असेच चालत राहिले तर या पुलगाव वरून बसस्थानकमधून कुठेही बस जाऊ देणार नाही असे सांगण्यात आले. यावेळी बस उपलब्ध करून दिली त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे जाहीर आभार व्यक्त केलेत. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.